जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडेंना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकरी आंदोलकाला पोलिसांनी ढकलून देऊन जमिनीवर पाडले. जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील घटना, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर घडला प्रकार. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशा मागणीचे निवेदन पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना देण्यासाठी आलेल्या शेतकरी आंदोलकाला पोलीस अधिकारी साबळे यांनी ढकलून देऊन जमिनीवर पाडलं. जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही घटना घडली. आज शनिवारी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांची जिल्हा नियोजन समितीची बैठक संपल्यानंतर पंकजा मुंडे अमरावतीकडे निघालेले असताना ही घटना घडली. दरम्यान या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गजानन उगले असं या शेतकरी आंदोलकाचे नाव आहे. गजानन उगले यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत यापूर्वी अनेक वेळा आमरण उपोषण सुद्धा केलेले आहेत. गजानन उगले हे घनसावंगी तालुक्यातील शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत उगले हे सतत आंदोलन करत असतात.
सांगितलं होतं ना, प्रिव्हेंट केलं होतं ना तुला, प्रेमाने सांगितलं होतं.
काल तुम्ही सांगितलं तुमचं आंदोलन 27 दिवस उपोषण केलं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी, तरी आमची भेट होत नाही साधी म्हणल्यावर किती लाजिरवाणी गोष्ट आहे सर.
वर्षभरात
आणखी किती दिवस काल तुम्ही स्वतः आम्ही निवेदन नाही घेतले म्हणून.
मी आज ते तर घेतलं नाही, जे याचं होतं फक्त रस्ता रोकोचं.
ये पटकन.
पण आज शेतकरी म्हणून आम्हाला जर प्रश्न विचार, पाऊस एवढा चालू आहे, पाणी नाही प्यायला आम्हाला तिथं बाहेर.
हा?
स्वतः तोंडाने सांगितलं का जे निवेदन करते येणार आहेत ह्या लोकांना प्यायच्या पाण्याची तुम्ही व्यवस्था करा. साधी 4 तास शेतकरी जर तिथं ताटकळत बसत असतील तर हे जिल्हा प्रशासन, हे पालकमंत्री काय करणार?
अतिरिक्त म्हणजे काय?
ह्या
गाडी घेऊन या ना इकडं.
मीडियाचं काम करणार ना.